1968 साली बांधण्यात आलेले गोडाऊन अखेर जमीनदोस्त. लोणंद रेल्वे स्थानकावरील ते बांधण्यात आलेले गोडाऊनची इमारत ही धोकादायक ठरल्याने सुरक्षेच्या कारणास्तव जमीनदोस्त करण्यात आली. हे गोडाऊन पार्सल व मालवाहतुकीसाठी पूर्वी वापरण्यात येत असे. या गोडाऊनबाबत माहिती देताना लोणंद येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार चंद्रकांत खरात यांनी सांगितले की, रेल्वे पार्सल व परचुटन सामान साठवण्यासाठी हे गोडाऊन वापरले जात असे. याच ठिकाणी गुड्स स्टेशन मास्टर व क्लार्क यांचे कार्यालयही होते. त्या काळात लोणंद रेल्वे स्थानकावरून कांदा व साखर मोठ्या प्रमाणावर रॅकने 10-15 डबे मुंबई गोदीकडे निर्यात केली जात असे. साखरेची वाहतूक साखरवाडी, फलटण, सोमेश्वर, माळेगाव व अकलूज येथील साखर कारखान्यातून ट्रकने भरून रेल्वेमार्गी मुंबईला पाठवली जात असे. यासाठी लोणंद स्थानकावरून वासुदेव व शरद घोडके हे हुंडेकरी म्हणून जबाबदारी पार पडत असे. बारामती रेल्वे स्टेशनवर ब्रॉडगेज सुरू झाल्यानंतर त्या मार्गे वाहतूक व निर्यात सुरू करण्यात आली. परिणामी लोणंद येथील मालवाहतूक कमी झाली. त्याचप्रमाणे कर्नाटकातून टिंबर लाकूड, शहाबादवाडी येथून फरशी व मंगळूर येथून कौले रेल्वेने लोणंदला उतरवली जात, ज्यामुळे स्टेशनला मोठे उत्पन्न मिळत असे. लोणंद रेल्वे स्थानकाच्या परिसरात बर्मा शेल या कंपनीचे पेट्रोल, डिझेल व रॉकेलचे मोठे टर्मिनलही होते. येथून महाड, अकलूज, बार्शीपर्यंत इंधन पुरवठा केला जात असे. नंतर तेल कंपन्यांचे राष्ट्रीयीकरण झाल्यानंतर हे टर्मिनल बंद करण्यात आले.